हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असो अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 31 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. सकाळी 11:37 नंतर षष्ठी तिथीला सुरुवात. वार बुधवार आहे आजचा. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. मध्यरात्री 1:08 नंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी 11:40 नंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 11:37 नंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री मध्यरात्री 12:53 नंतर वणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, रवी अर्थात चंद्र कन्या राशीत असेल, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:14 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:30 असेल. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो छोटासा संकल्प आहे संक्षिप्त मध्ये तो आपण आता घेणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प जो आहे तो म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य प्रभो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाठे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1945 प्रभादे षष्ठी संवत्सरानंतरे शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु पौष मास कृष्ण पक्षे बुधवार वासरे हस्त नक्षत्रे सुकर्मा योग्य तैतिल करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकलप्पा मोहपात तुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:37 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला नव्याने काही संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा मुहूर्त दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 31. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मित्रांनो या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो फेब्रुवारी दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता मित्रांनो, पण या मासामध्ये नाही, पुढील मासामध्ये, कारण या मासात मुहूर्त नाही. पुढील मासामध्ये आपल्याला यासाठी मुहूर्त मिळतील. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो षष्ठी श्राद्ध कर्म. जर आपले पूर्वज या तिथीला आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने आज षष्ठी तिथीचे श्राद्ध कर्म घालायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून घाला आणि आपल्या निवासस्थानी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता, पण पिंडदान युक्त असे हे आपल्याला धार्मिक कर्मकांड करायचे आहे पितरांसाठी. तेव्हाच आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, राहू आग्नेय पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू शकणार, जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात जर आपली कामे होत नसतील, बिघडत असेल तर कृपा करून इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो, कारण हा राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करिता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिव महादेव.